पण मग या सगळ्या मागे पोलिसांनी जो काही आचरटपणा केलेला आहे स्वतःचा अधिकार दाखवण्यासाठी, वास्तविक पोलिसांना गजानन महाराज कोण हे माहिती होतच की, त्यांना काही माहिती नसण्याचं कारण नव्हतं. पण तरी सुद्धा त्यांनी कुठल्या आकसापोटी हा महाराजांवरती खटला दाखल केलाय, फिर्याद नोंदली, हे काही समजत नाही. ह्याचा विचार पोलिसांनी करायला हवा होता असं जठार साहेब म्हणाले. तेव्हा व्यंकटराव देसाईंनी त्यांना हर प्रकारे सांगितलं की ठीक आहे, खटला भरलाय, पोलिसांनी चूक केली, पण तुम्ही हा खटला चालवू नका. ते म्हणाले नाही, मला हे खटला चालवावाच लागेल. मग जठार साहेबांनी त्यांच्या अधिकारामध्ये हुकूम सोडला. वास्तविक सगळं मनाविरुद्ध चाललं होतं त्यांच्या, पण करणार काय, हुकुमाचे ताबेदार होते जठार साहेब सुद्धा. त्यांनी महाराजांना घेऊन येण्याचा एका पोलीस शिपायाला आदेश दिला, जा मठामध्ये जा आणि महाराजांना घेऊन ये. तर तो शिपाई, आता जठार साहेबांनी त्यांना एवढा हुकूम केल्यानंतर तो आणखीन स्वतःला काहीतरी मोठा समजायला लागला. तो झाडावर चढला ना हरभऱ्याच्या, आणि त्याच्या मनात अहंकार निर्माण झाला, आता मी महाराजांना घेऊन येणार खटल्याच्या ठिकाणी. त्यालाही माहिती होते महाराज कोण होते ते. मग तो गेला मठावरती आणि त्यांनी सांगितलं, हे बघा जठा, आवाज पोलिसी आवाज, दमदार आवाजामध्ये त्यांनी अरेरावी सुरू केली, हे बघा तुम्हाला कोर्टापुढे हजर व्हायचंय, जठार साहेबांच्या कोर्टापुढे, तुमचा खटला आहे आज, तर बऱ्या बोलानी माझ्याबरोबर चला, काहीतरी उगाचच लपंडाव खेळू नका माझ्याशी, नाहीतर मला तुम्हाला बळजबरीने घेऊन जावं लागेल इथून. अशीच भाषा आधी सुरू झाली. तर ते महाराजांनी त्या शिपायाकडे बघितलं, पोलीस शिपायाकडे, ते म्हणाले असं आहे का, तुला तुझ्या शक्तीचा फार माज आहे म्हणे, की तूच मला सांगतोय बऱ्या बोलांनी चला माझ्याबरोबर, कायद्याचं काम आहे, जठार साहेबांच्या समोर तुम्हाला हजर व्हायचंय, नाही येत जा, काय करणार आहेस तू. तर ते म्हणतो, पोलीस म्हणाला येणार नसलात तर मला बळजबरी करावी लागेल. ते म्हणाले करून बघ. मग महाराज एका ठिकाणी बसले आणि पोलीस म्हणाला मी तुमचा हात धरून तुम्हाला फरफटत नेईन. महाराज म्हणाले असं का, ये इकडे, मीच तुझा हात धरतो. आणि महाराजांनी त्याचा हात धरल्यानंतर असा काही दाब दिला, त्याचा जणू काही रक्तप्रवाह बंद झाला, त्याच्या मस्तकामध्ये कळ गेली आणि अक्षरशः त्याची अवस्था फार बिकट झाली. आणि त्या पोलिसाला इतकं काही त्यांनी नामोहरम केला. बरं, लोक होतीच सगळीकडे बातम्या पुरवणारी, वाऱ्याच्या वेगाने मठातनं बातमी गेली जठार साहेबांच्या कोर्टामध्ये की अहो पोलीस शिपायाचा हात धरून त्याला त्यांनी रक्तप्रवाह बंद करून त्याला एका जागी असा काही उभा केलाय जणू काही पुतळा. मग पुन्हा माणसं धाडली यांनी की जाऊ दे आता पोलीस वगैरे, त्यांच्या भक्तगणांना शिष्यगणांना सांगा, सेवेकऱ्यांना सांगा की महाराजांना घेऊन या.
ह्या कोर्टापुढे. तर सेवेकऱ्यांनी अतिशय लीन होऊन सांगितलं महाराजांना की चला आता या पोलिसाला तर सोडून द्या तुम्ही, पण चला हे आता हे सगळं प्रकरण मिटवलं तर पाहिजे. महाराजांनी ते सगळं मान्य केलं. आणि मग त्यावेळेला त्या मंडळींचं असं ठरलं की अरे कोर्टापुढे हजर व्हायचंय महाराजांना, ते नागवे कसं पाठवायचं. मग त्यांनी धोतर नेसवलं महाराजांना त्यावेळेला आणि ते त्यांना घेऊन कचेरीकडे निघाले, म्हणजे त्या डाक बंगल्यावरती कोर्टमध्ये उभं राहिलं होतं तिथे. तर महाराजांनी लीला अशी केली, ते रस्त्याने जाताना त्यांनी नेसवलेलं धोतर सोडून टाकलं आणि ते पुन्हा नागवे झाले आणि त्या अवस्थेतच ते डाक बंगल्यावरती त्या कोर्टापुढे आले. तर जठार साहेबांनी त्यांना बघताच म्हणाले, या महाराज बसा इथे, आणि त्यांनी त्यांना खुर्ची दिली आणि त्या खुर्चीमध्ये महाराज स्थानापन्न झाले. तेव्हा जठार साहेब म्हणाले की महाराज तुम्ही नागवे गावात का फिरता सदोदित? हा नागवे फिरणं हा गुन्हा आहे कायद्याच्या दृष्टीने, आणि त्यातून तुम्ही बायकांच्या डब्यामध्ये बसल्या त्यामुळे तुमच्यावर तिथं गुन्हा दाखल झालेला आहे, तर सोडून द्या हे नंगेपण. असं जठार साहेब त्यांना म्हणतात की जनरीत नाहीये ही नागवं फिरणं, ही तुम्ही विभूती आहात आम्हाला मान्य आहे, पण कायद्याचं राज्य सुद्धा आहे, त्याचाही विचार केला पाहिजे. तेव्हा महाराजांनी त्यांच्याकडे एकटक बघितलं जठार साहेबांकडे आणि त्यांना दृष्टी दृष्टी मिळवून ते काय म्हणाले की तुला काय करणे याशी, चिलीम भरावी वेगेसी, नसत्या गोष्टींची महत्व न द्यावे निरर्थक. आणि हे शब्द अशा काही भावांनी महाराजांनी उच्चारले ते जठार साहेबांमुळे ते सगळं त्यांचं जे अवसान आलं होतं त्यांना की मी आता खटला चालवणार, मी प्रमुख आहे या खटला चालवण्याचा, मी न्यायनिवाडा करणार, ते त्यांचा अवसानच सगळं कळालं. आणि मग महाराज म्हणाले की चिलीम भरावी वेगेसी. आणि मग महाराज तसेच बसले होते तिथे. मग जठार साहेबांनी काम तर करायला पाहिजे हे कोर्टाचं, मग त्यांनी ते सगळं कामकाज सुरू केलं, ते सगळं झालं, साक्षी पुरावे अमकं तमकं. महाराज खुर्चीमध्ये गण गण गणात भोवते म्हणत आरामात बसलेले आहेत, चिटक्या कराने वाजवत आहेत, त्यांचं कशाचंच लक्ष नाही, काही भानच नाहीये, देहभान होतच कुठे महाराजांना. तर ते बसले, ते खटला चालू झालाय, ते कार्यवाही चालू झाली. आणि जठार साहेबांना मग असं लक्षात आलं की अरे ह्यात महाराजांची काय चूक आहे.
तर अग्नीला जर अग्निहोत्रातल्या कुंडामध्ये जर ठेवलं तर तो अग्नी सुरक्षित आहे सगळ्यांसाठी. तो यज्ञकुंडात असेल तर सुरक्षित आहे, तो चुलीच्या अवगुंठनात असेल तर सुरक्षित आहे, तो दिव्याच्या ज्योतीमध्ये सीमित असेल किंवा संतुलित असेल तर तो अग्नी सुरक्षित आहे. किंवा अग्नीचं एकंदर कोणतं स्वरूप असेल तर ते जर कुठल्या तरी मर्यादेत असेल तर अग्नी सुरक्षित असतो. पण तो जर मर्यादा ओलांडली अग्नीने तर तो सगळीकडे दग्ध करील, सगळीकडे नाश करील, तांडव करील. हे तर जगन्मान्य सत्य आहे. मग महाराज हे स्वतः जर अग्निस्वरूप असतील आणि त्यांचं हे नग्न रूप असेल पण जे कायद्याच्या विरुद्धात आहे, पण महाराज मुळात आधी कसे आहेत, विदेही अवस्थेला पोचलेले संत आहेत. मग ह्यांची काळजी, अरे त्यांना शुद्धच नाहीये की ते नागडे आहेत का त्यांनी भरजरी वस्त्र परिधान केले. मग हे सगळं सांभाळायचं काम कोणाचं आहे? जठार साहेबांनी बरोबर बुद्धी लावली की हे सगळं सांभाळायचं काम कोणाचं आहे, तर त्यांच्या अवतीभोवती जे सेवेकरी आहे त्यांचं हे काम आहे की महाराज तर मूळचे जीवनमुक्त, मग त्या ठेवणे व्यवस्थित हे काम कोणाचं आहे? सेवेकऱ्यांचं आहे. त्या कामामध्ये त्यांनी कसूर केलेली आहे असा शेरा त्यांनी मारला. आणि त्याही वरती ते म्हणाले की भास्कर पाटलांसारखा जो सतत सावलीसारखा सोबत असणारा शिष्य आहे त्या भास्कर पाटलांनी सुद्धा हे का करू नये, महाराजांना वस्त्र नेसवणं किंवा त्यांची यथोचित अशी बर्दाश्त ठेवून त्यांना लोकांच्या समोर योग्य तऱ्हेने पेश करणं. कारण महाराज विदेही आहेत, जीवनमुक्त आहेत, त्यांना कपड्यांचं भान नाही, पण भास्कर पाटलाला तरी भान आहे की नाही महाराज नागवे राहतात म्हणून. मग हे काम भास्कर पाटलांनी पूर्णत्वाला नेलं नाही किंवा ह्या कामाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांचं कर्तव्यामध्ये त्यांनी कसूर केली, त्यांचं कर्तव्य त्यांनी चोख बजावलं नाही. त्यामुळे या खटल्याचा मी निकाल असा देतो की महाराज मूळचे जीवनमुक्त असताना भास्कर पाटलांना हे माहिती असताना त्यांनी ह्या संदर्भात काहीही केलं नाही, म्हणून मी भास्कर पाटलांना पाच रुपयाचा दंड करतो, ही शिक्षा भास्कर पाटलांना ठोठवतो, महाराजांना ह्या खटल्यातून मी मुक्त करतो. असं जेव्हा त्यांनी निकाल दिला तेव्हा महाराज अगदी गूढ हसले आणि भास्कर पाटलाला म्हणाले, मग काय झालं आता, कोणाची आबरू गेली, तुमची का आमची?
मग आता पुन्हा ऐशा आग्रहाशी करशील का सांग मशी, असं महाराजांनी सांगितलं की हट्ट किती करावा, हट्टहास किती करावा. आता दंड तुला झालाय पाच रुपये. आता त्या काळचे पाच रुपये म्हणजे केवढा मोठा दंड. मग तो दंड तू आता भर, तो कुठून भर, आता तो विष्णू सावजींकडनं उधार घेऊन भर किंवा आणखीन काही कर. कारण तुमचं साटलोट काय चाललं होतं विष्णू सावजींचं आणि तुझं, की नाही घेऊन या, आणि तू म्हणणार की नाही मी येणारच घेऊन, मग महाराज माझं ऐकणारच. मी तुला सांगत होतो परोपरीने की असला हट्ट धरू नको. मी आत्ता काही मलकापूरला येत नाही, पण तुला कुठे काय त्याची उपरती होत होती, माझं म्हणणं तुला मान्यच होत नव्हतं. मग एकीकडे तू म्हणतोस तू अंतरंग शिष्य आहेस, एकीकडे म्हणतोस तू माझी सावली आहेस, एकीकडे म्हणतोस तू माझ्या पूर्ण सेवेत आहेस, तरी सुद्धा तू असं वागतोस. त्याचं ताडन शिक्षण झालीच पाहिजे तुला कुठेतरी. त्या शिक्षेपोटी हा खटला मी असा फिरवला आणि खटल्याचा निर्णय झाला की तुला पाच रुपयाचा दंड. मग करशील का पुन्हा हे असं? तर भास्कर पाटील काहीही बोलले नाहीत. काय बोलण्यासारखं होतच काय. म्हणजे ह्याच्यामध्ये एक धडा महाराजांनी असा सांगितलाय लोकांना, समस्त लोकांना, ह्या कथे कथेवरनं आपल्या लक्षात येतं की मनुष्यान मग तुमच्याकडे अधिकार असो नसो, तुमचं मनामध्ये हटवादी भूमिका असो नसो, काही असो, एकंदरच अनेकांना वाहवत जायची जी सवय असते, वाहवत जायची सवय म्हणजे एकदा एक डोक्यात गोष्ट घेतली की मग पुढे मागे सारासार विचार काही करायचा नाही आणि त्या गोष्टीचा इतका काही ध्यास घ्यायचा. बरं, ती अध्यात्मातली गोष्ट असेल तर आपण समजू शकतो की त्या ध्यासापोटी माणसं कितीतरी गोष्टी करत असतात आणि अधिकारी पुरुष सुद्धा होऊन बसतात, पण ती ती गोष्ट वेगळी, ते क्षेत्र वेगळं. पण प्रपंचात, व्यवहारामध्ये आणि भौतिक आयुष्यामध्ये माणसं जे काही डोक्यात एखादी गोष्ट घेतात आणि तिचा पाठपुरावा इतका करतात की ते पूर्ण झालीच पाहिजे. इथे मूळ काय होतं, विष्णुसा सावजींच्या डोक्यात आलेली ती गोष्ट, त्याचं पूर्तता झालीच पाहिजे ही विष्णुसा सावजींची इच्छा. भास्कर पाटलाला त्यांनी झाडावर चढवलं की बाबा तुझ्यासारखा तूच आहेस, तू हे करू शकतोस, मी करू शकत नाही. मग भास्कर पाटलांना जो मोठेपणा, अहंकार आणि त्या त्यांच्या डोक्यात ते इतकं काही पक्क बसलं होतं की महाराजांना मी घेऊन जाणारच मलकापूरला. भास्कर पाटील वाहवत गेले त्या सगळ्या <clears throat> इच्छेपोटी आणि वाहवत जाणं, आपण कुणाशी हे सगळे व्यवहार करतोय हे काय त्यांना माहित नव्हतं अशातला भाग नाही, पण कुठेतरी असं वाटायला लागतं. आता भास्करांसारखा जो शिष्योत्तम होता त्यालाही जर त्याची अवस्था अशी असेल की बाबा माझं महाराजांवरती इतकं वजन आहे महाराजांपर्यंत, म्हणजे महाराजच त्याला जेव्हा म्हणत होते तुम्ही आमच्या टाळक्यावरच बसलेला आहात तर काय करायचं, तुम्हाला फेकून तर देता येत नाही कारण कायमचं स्वीकारलंय, पण आता तुमची खोड तर मोडली पाहिजे. हे महाराज सगळं अंतरंगात बोलले, ते काय उघड उघड भास्कराला बोलले नाही. मग भास्कर पाटलाला नेमकं समजलं नाही की आपण वाहवत चालू आहे, आपण किती ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अक्षरशः वाहवत जातोय आणि किती ह्या गोष्टींचं महत्व आपण बाळगतोय हे त्यांना मुळी कळलं नाही. अक्षरशः ही गोष्ट फालतू होती, कारण विष्णुसा सावजींकडे महाराज कधी गेलेच नाहीत अशातला भाग नव्हता. याच्या आधी कितीतरी वेळा गेले, पण ह्या वेळेला अकोल्यात त्यांचा मानस होता, अकोल्यातल्या या सगळ्या मंडळींकडे आपण राहायचे, कारण अकोलेकर या सगळ्या मंडळींवरती महाराजांचे विशेष लोभ होता, कारण ही सगळी मंडळी सत्शील होती. मग आता महाराजांचा असं असेल हेतू की ह्यांनाही थोडा वेळ दिला पाहिजे, ह्यांच्याही घरी गेलं पाहिजे, यांनाही काही चार शब्द सांगितले पाहिजेत. अलीकडच्या काळात ज्याला कॉर्पोरेट सत्संग म्हणतात तसा प्रकार, तर तो सत्संग झाला पाहिजे, त्यांना काही अध्यात्माबद्दल शिकवण दिली पाहिजे, यासाठी महाराज अकोल्याला आले होते. मग मध्येच हे भास्कराचं वाहवणं जेव्हा सुरू झालं, त्याच्या मनाची धाव जेव्हा सुरू झाली मलकापूरकडे, तेव्हा महाराजांनी ही लीला केली. म्हणजेच व्यवहारामध्ये माणसानी, प्रत्येक माणसानी हे लक्षात ठेवावं की वणवा जसा पसरत जातो त्या पद्धतीने आपण आपल्या चित्तवृत्ती कधीही पसरत न्यायच्या नसतात, त्याला मर्यादेचं बंधन जरूर घालायचं असतं. नाहीतर अनेकांना हा अनुभव आहे अलीकडच्या काळात सुद्धा की अरे ह्या वाहवत जाण्याने स्वतःचं नुकसान आपण किती तऱ्हेने करून घेतलंय. मग त्याला आजच्या भाषेमध्ये एक फार उत्तम शब्द आहे दुनियादारी. मग या दुनियादारीच्या पोटी महारा आजकालची मंडळी महाराजांच्या बरोबर भास्कर पाटलांनी जी दुनियादारी केली ती तशी दुनियादारी आजची मंडळी करतात. म्हणजे कोणी रडलं, कळवळा आला तरी खिशात पैसे नसताना त्याला पैसे द्यायचे आणि मग ते पैसे मिळतील कधी या विवंचनेत राहायचं. कोणी सांगितलंय? अनेकांना अनेक वेळेला अनेक जणांना नाही म्हणायची हिंमत होत नाही. अरे कमी तिथे आम्ही सगळं मान्य म्हणी तर आहेतच, पण प्रत्येक ठिकाणी आपणच प्रत्येकाच्या उपयोगी पडावं अशी जी काही एक धांदरट वृत्ती असते मनुष्याच्या अंतरंगामध्ये, त्याला दुनियादारी म्हणतात की नाही. मग आपलं सगळे कामकाज बाजूला ठेवून त्याच्यासाठी धावत सुटायचं. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, इथे गरज आहे का त्याला तेवढी, तर हे करायला पाहिजे. पण कळवळा मनामध्ये फार असतो आणि त्याच्यामध्ये एक सुप्त इच्छा असते, मी हे त्याच्यासाठी केल्यानंतर माझा मोठेपणा वाढणार आहे, म्हणूनही ही दुनियादारी लोक करत असतात. आणि ही दुनियादारी करणं हा मनुष्य स्वभावाचा एक पैलू असतो. पण समोरच्याशी जेव्हा तुम्ही अगदी धावून धावून त्याच्यासाठी करत असता किंवा त्याच्या म्हणण्याला मान देऊन इतर गोष्टी घडवत असता, त्याच्यामध्ये आपलीच फरफट होते, आपलंच नुकसान होतं, आपल्याच महत्वाच्या गोष्टींकडे लक्ष होतं, लक्ष दुर्लक्ष होतं, लक्ष नाही दुर्लक्ष होतं. आता भास्कर पाटलांचं कुठे दुर्लक्ष झालं, तर महाराजांच्या प्रती त्यांच्या ज्या निष्ठा होत्या की नाही, त्याच्यामध्ये कुठेतरी बारीकसा असा काही अंतर पडलं की नाही त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये डोक्यात काय आहे, फक्त विष्णुसा सावजींचं आमंत्रण आणि मी ते पूर्ण करणार. मग ही जी दुनियादारी भास्कर खेळत होते त्यावेळेला, ती दुनियादारी कशी वाईट आहे. तुला भास्कराला म्हणजे महाराजांचं असं म्हणणं असावं की भास्करा तुला त्यांना ठामपणे सांगायला काय झालं होतं की मी काही महाराजांना सांगणार नाही, मी काही मलकापूरला त्यांना घेऊन येणार नाही, आग्रह तर मुळीच करणार नाही, हे सांगू शकत होते भास्कर पाटील. पण नाही ना, भीड पडली ना. मग भीड भिकेची बहीण कशी असते ते महाराजांनी दाखवून दिलं. भास्कर पाटलालाच पाच रुपयांचा दंड झाला. मग ही जेव्हा अशी कथा महाराजांनी हे भास्कर पाटलाच्या बाबतीत घडवली, वास्तविक ही लीला केली होती महाराजांनी, त्यांना जाणं शक्य होतं, पण कुठेतरी यांचा अहंकार ठेचायचा होता, म्हणूनही महाराजांनी हे सगळं कृत्य केलं असावं असं समजण्यास काही हरकत नाही. आणि तोच धडा, तीच हकीकत आपल्या आयुष्याला लावून बघितली तर आपल्यापैकी अनेकांना जी वाहवत जायची वृत्ती आहे, दुनियादारी करायची वृत्ती आहे, त्याला ह्या कथेचा जर अर्थबोध करून घेतला तर कुठेतरी आळा बसण्याची शक्यता आहे. किमान पक्षी पंचवीस तीस टक्के तरी ह्या स्वभावाला मुरड घालता येऊ शकते ही कथा नीट वाचली तर. अध्याय वर्षानुवर्ष लोक वाचतायत, ओव्यांवरनं बोटं फिरतायत, ओव्या तोंडात आपोआप येत आहेत, कारण वर्षानुवर्ष वाचतायत. मग ही जी कथा आहे सतराव्या अध्यायातली सांगितलेली, ती हजारो वेळा वाचली असेल पोथी वाचताना, पण त्यातला मतितार्थ घेतला का? त्यातला मतितार्थ हा आहे की बाबांनो, वाहवत जाऊ नका, दुनियादारी करू नका आणि नाही म्हणायला शिका. प्रत्येक ठिकाणी होकारच भरला पाहिजे, अशातला काही भाग नाही. आणि दुनियेची मुळात रीतच आहे. दुनिया जेव्हा एखाद्याकडनं नकार स्वीकारते ना, तेव्हा ते त्या मनामध्ये काय म्हणतात, गेला सोडत, तू नाही तुझा बाप दुसरा. तुझा बाप दुसरा म्हणजे मी दुसऱ्याला शोधायला जाईन जो मला हो म्हणेल. ही दुनियेची रीत आहे. पण ही दुनियादारी करणाऱ्या माणसांना कसं काय समजावून सांगावं? ते महाराजांनी या हकीकतीमध्ये भास्कर पाटलाला जो दंड झाला त्याच्यात खुबीने सांगितलंय, सगळ्यांना ते समोर चरित्र मांडलंय. आपण त्यातला मतितार्थ घेतला तर ह्या अध्यायातला कथा समजून घेण्यामध्ये, वाचण्यामध्ये काहीतरी आपल्या हाती लागला असं. एकूणातच गजानन विजय ग्रंथामध्ये ज्या अनेक महाराजांच्या कथा किंवा चमत्कार आहेत त्याचा जर सूक्ष्म चमत त्या चमत्कारांचा सूक्ष्म जो काही संदेश आहे त्या चमत्कारांमधनं किंवा त्या कथामधनं, तो जर आपण जाणून घेतला तर निश्चितच गजानन विजय ग्रंथ हजार वेळा नाही, एकदा वाचून सुद्धा पुरेल, पण ते जाणून घेईल त्याला. कवायत करणाऱ्याला किंवा सर्कस करणाऱ्याला अध्यात्म या ग्रंथात लिहिलेलं आहे ते कसं सापडेल? आमचा रोज एक अध्याय पठणात असतो, आमची अमुक पारायणं असतात, आमचं असं सगळं मान्य. मतितार्थ किती स्वीकारला, त्यातला संदेश किती आतमध्ये मुरवला, महाराजांनी जी वेळोवेळी शिकवण दिलेली आहे, जी दासगणूंनी ओवीबद्ध केली आहे, ती किती समजून घेतली, ती शिकवण किती अंगीकारली, ह्याचा प्रत्येक गजानन भक्तांनी विचार करावा. नुसत्या ओव्यांचं पठण म्हणजे महाराजांची सेवा असं होत नाही. ज्या वेळेला महाराजांना जाणवेल की अरे हा गजानन विजय ग्रंथाचं नियमित पारायण करतोय, पण त्यातला जो गूढ संदेश आहे, जो गूढवाद आहे, मी जे काही त्याच्यामध्ये या कथांद्वारे किंवा ह्या कथानकांद्वारे आणि चमत्कारांद्वारे जी शिकवण दिली ती ह्याला समजते, तेव्हा खरी महाराज तुमची सेवा स्वीकारतील, अन्यथा कशी स्वीकारतील. त्यामुळे ह्या गोष्टीचा सगळ्या गजानन भक्तांनी मनापासून विचार करावा अशी आपण महाराजांच्या चरणी तुमच्या आमच्यातर्फे प्रार्थना करूया. तोपर्यंत जय गजानन.
जय.